RDC बँकेत आपण उपोषण आजपासूनच तहसीलदार कार्यालयात चालू केलेलं आहे सकाळपासून. हे उपोषण अशा माध्यमातून आहे की जीवन कोकणे सर सध्या ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजले या शाळेवरती मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचं कर्ज आहे RDC बँकेत, परंतु त्यांचा पेमेंट RDC बँकेत जमा होत असल्याकारणानं फेब्रुवारी, मार्च फेब्रुवारी 2024पासून त्यांना पगार अद्यापही त्यांचा दिला गेला नाही. त्या संदर्भात आपण बाबाजीराव जाधव सन्मान्य उपाध्यक्ष यांची भेट घेतली असता त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगून आधी पूर्वकल्पना दिली होती, उपोषणाचं पत्रही दिलं होतं, परंतु त्याच्यामध्ये कुठलीही मध्यस्थाची भूमिका झाली नाही, म्हणून ही उपोषणाची वेळ आपल्यावरती आली. परंतु आपली एक रास्त मागणी होती की जीवन कोकणी यांचा पगार जर आपल्या बँकेत जमा होत आहे तर बाकी उर्वरित त्यांची जी अकाउंट जी सील केलेली आहे ती त्यांनी खुली करावी आणि त्यांचं जे काय असेल, रिन्युअलचा विषय असेल, कर्ज नवीन करण्यात असेल, नवीन करण्याचा विषय असेल, तर त्यांनी नवीन करून त्यांना त्यांचं काम सुरळीत करावं आणि त्यांच्या ज्या घरातल्या अडचणी आहेत त्यांच्यावरती योग्य तोडगा निघावा, हे त्याच्यामागचं उद्दिष्ट आहे. यासाठीच आपले हे उपोषण चालू आहे. जोपर्यंत त्यावरती सविस्तर मार्ग निघत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही. प्रशासनाकडून तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब या ठिकाणी सकाळपासून दोन वेळा येऊन गेले. ते बँकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क करतात, फोन करतात आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर कशा पद्धतीने उपोषणाला व्यवस्थित मार्गस्थ करता येईल यासाठी ते प्रयत्न करतात.